ब्रिजधाम येथे कवी संमेलन संपन्न. रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ब्रिजधाम वृद्धाश्रम सोरेगाव सोलापूर येथे रामप्रभू माने व ब्रिजधाम वृद्धाश्रमाचे सर्वेसर्वा ब्रिजमोहन फोफलिया यांच्या विचारधारेतून सोलापूर कवी कट्टा या मंचच्या वतीने कवी संमेलन संपन्न झाले. सदर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून डी एन जमादार तसेच प्रमुख अतिथी म्हणून सौ अंजना गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती. गोविंद काळे व पुरुषोत्तम निकते हे होते. काव्य मैफिलीस जवळपास शहरातील पंचवीस कविवर्य व कवयित्री सहभागी होते. बहारदार काव्यरचना सादर करून ब्रिजधाममधील ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविले. या कवी संमेलनात हृदयस्पर्शी कविता सर्वांनी सादर केल्या. ब्रिजमोहन फोफलिया यांनी सर्व कवी व कवयित्रींचे कौतुक केले. प्रमुख पाहुणे सौ अंजना गायकवाड यांनी आपल्या मनोगतात सर्व कवितांचा परामर्श घेतला. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर डी एन जमादार यांनी कवितेचे वैशिष्ट्य व सादरीकरण याबद्दल दाद दिली. या ज्येष्ठांच्या सेवेत खारीचा वाटा उचलण्याची संधी सोलापूर कवी कट्टा मंचच्या कवींना रामप्रभू माने यांच्या पुढाकाराने मिळाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेंद्र माणेकरी यांनी सदाबहार पद्धतीने केले. मयुरेश कुलकर्णी यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित कवींना प्रमाणपत्र, गुलाब पुष्प व तुळशीचे रोप देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळेस सौ संध्या धर्माधिकारी, सौ वनिता गवळी घोडके, नरेंद्र गुंडेली, जमालुद्दीन शेख यांसह अनेक साहित्यिक, कविवर्य व कवयित्री उपस्थित होते. यावेळेस परिसरातील नागरिकही उपस्थित होते. सदरच्या संमेलनात गोविंद काळे, रामप्रभू माने, नरेंद्र गुंडेली, पुरुषोत्तम निकते, संध्या धर्माधिकारी, वनिता गवळी घोडके, संध्या हेब्बाळकर, जमलोद्दीन शेख, जावेद शेख, सुरेश निकंबे, नागेंद्र माणेकरी, मयुरेश कुलकर्णी, शैलेंद्र उकरंडे, आकाश कोटाडिया, सुकन्या रामनवर, रोहन माने, छाया जाधव, अंबादास जाधव, सचिन जाधव आदींनी आपल्या कविता सादर केल्या.
असताना माझे आजी आजोबा आहेत, त्यांचा फोटो सुद्धा मला पाहायला नाही, त्याची खंत मी या कवितेतून व्यक्त केलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे आजी आजोबा. मी नाही पाहिले माझे आजी आजोबांना, मी नाही पाहिले माझ्या आजी आजोबांना, तरी बुजुर्ग सांगतात मायाळू होते नातेवाईकांना. प्रतिमा नाही आजी आजोबांची, मन भरून येते आठवणीने. प्रतिमा नाही आजी आजोबांची, मन भरून येते आठवणीने. मनमिळाऊ स्वभाव दोघांचा, नातेवाईकांच्या आठवणीने. विचार येतो मनात आजी आजोबा मायाळू, विचार येतो मनात आजी आजोबा मायाळू, प्रतिमात नाही दिसले असे स्वप्न येणे. माया आजीची प्रेम आजोबांचे, इतरांचे बघता मन हिरावून जाते. माया आजीचे प्रेम आजोबांचे, इतरांचे बघता मन हरवून जाते. हरवलेल्या माया प्रेमाची दोघांची आठवण येते.
मला जर आजी आजोबा असते, मी पार कोडी केलो असतो. मला जर आजी आजोबा असते, मी पार कोडी केलो असतो. दोन्ही मला लढवायले असते, समजून मा- समजूत माझी काढली असते. मी नाही पाहिले माझ्या आजी आजोबांना, तरी बुजुर्ग सांगतात मायाळू होते नातेवाईकांना. धन्यवाद.